नमस्ते, मी वंदना, पुन्हा एकदा माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत. तर आपण बघूया कटोरी ब्लाऊजचे कटिंग. हे अस्तर आहे, हे कस्टमरनेच आणून दिलेलं ऐंशी पॉईंट आहे, म्हणून मग मी डायरेक्ट याच्यावर कटिंग करत नाही, कारण आपल्याला नव्वद लागतं, कटोरी आपल्याला डबल काढावी लागते, कपडा पुरणार नाही. आणि हा ब्लाऊज पीस आहे. तर याच्या अगोदर पण मी तेहतीस साईजचे कटोरी ब्लाऊजची आपण कटिंग दाखवली, तोच मी ब्लाऊज पीस घेते, कारण एकाच कस्टमरचा आहे. जसं आहे तसं आपल्याला पूर्ण ठेवून घ्यायचं आहे आणि त्यानुसारच आपल्याला कटिंग करायची. कमी वेळामध्ये आपण अशा पद्धतीने पण ब्लाऊज कटिंग करू शकतो, कारण ह्या कस्टमरच्या अगोदरचे ब्लाऊज एकदम परफेक्ट आलेत, तर त्यांनी अजून पण ब्लाऊज टाकलेत. तर हा झाला आपला पाठीचा भाग एकदम परफेक्ट असा. आता आपल्याला टाकायचे आहे ती म्हणजे क्रॉस पट्टी. तर इथे मी क्रॉस पट्टी सोडते, क्रॉस पट्टीसाठी जागा ठेवली. आता ज्यावेळेस आपण अशा पद्धतीने कटिंग करतो तर एकदम फेस टू फेस कटिंग करायची. फक्त आपण मेन ब्लाऊज पीसावर कटिंग करतो त्यावेळेला आपल्याला थोडंफार मागं पुढं जरी झालं तरी काही हरकत नाही. आपले क्रॉस पट्टी झाली. आपण हर एक पॅटर्न आपल्या लक्षात राहिलं पाहिजे का आपण काय कटिंग करायचं राहिले किंवा आपली कटिंग मिस व्हायला नको आहे, कारण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्याकडून जर मेन फॅब्रिक जर नाही उरलं तर त्यावेळेला भरपूर सारा प्रॉब्लेम येऊन जातो. तर हर एक गोष्ट लक्षपूर्वक कटिंग करावी लागते. आता आपली राहिली फक्त कटोरी आणि बाही. तर आपण कटोरी पण काढून घेऊ. Blouse Finishing ह्या चॅनलला मी याची कटिंग सगळी अपलोड केलेली आहे, तर जे नवीन आहेत त्यांनी अगोदर जाऊन बघा. एकदम सुंदर पद्धतीने आपले ब्लाऊजची कटिंग झाली. आता आपली बाही कटिंग करायची राहिली. तर बाही आहे कस्टमरचे साडेतीन इंच होती, तर आपण याच्यामध्ये एक इंच जास्त घेतले.
अशा पद्धतीने याची कटिंग पूर्ण झाली. आता मी लगेच ब्लाऊज पीसावर पण याची कटिंग करून घेणार. सगळ्यात अगोदर आपल्याला करावी लागते म्हणजे बाही कटिंग. तर मी बाही कटिंग करताना अगोदर अस्तर सॉरी मेन ब्लाऊज पीस टाकून घेतले. आता मेन ब्लाऊज पीस टाकल्याच्या नंतर आपल्याला याच्यावर मी हे ठेवून घेतले आणि याची आता एकसारखी कटिंग करते. का ज्या वेळेला मी बाही स्टिच करेन त्यावेळेला मी बरोबर याच्यातलं सगळं व्यवस्थित कटिंग करेन. आता आपण काढूयात पाठीचा भाग. पाठीचा भाग कट करताना बंद बाजू पूर्ण माझ्याकडून पाहिजे, तर बघू शकतात. आता उरलेल्या कपड्यामध्ये मी क्रॉस पट्टी काढून घेते. आता क्रॉस पट्टी जोडण्याच्या वेगवेगळ्या पद्धती आहेत, तर मी याला जरी जास्त कपडा एक्स्ट्रा राहिला तरी काही अडचण नाही, तर किंवा व्यवस्थित जरी आपली याची कटिंग झाली तरी आपण याला कटिंग करून घ्यायची. जर नाही झाली व्यवस्थित तर मग आपण वेगळ्या पद्धतीने क्रॉस पट्टी जोडू, का त्यावेळेला तिथं इंटरलॉक करावा लागतो. ही झाली क्रॉस पट्टी. आता आपले दोन पार्ट राहिलेत, तर ते आपण व्यवस्थित कटिंग करू. आता हे झाले कटोरी. तर कधी पण आपण चेक करायचं आहे दोन्ही भाग एकसारखे आहेत का, खालचा वरचा, कारण कधी कापड कमी जास्त मागं पुढं होऊ शकतं. तर हा झाला आपला कटोरीचा भाग.
तर तुम्हाला माझ्या ब्लाऊजची कटिंग कशी वाटली नक्कीच कमेंट करा. आणि जर कमी वेळामध्ये ब्लाऊज कटिंग करायची असेल तर एक तर मी जसं दाखवते अशा पद्धतीने करा. अगोदर एक ब्लाऊज कस्टमरला घालायला द्या, तो व्यवस्थित येतो का नाही ते चेक करा. आणि त्याच्यानंतर मग आपण एखादा जरी ब्लाऊज कटिंग केला आणि कस्टमरचे जास्त ब्लाऊज जर असेल तर तुम्ही अशा पद्धतीने कटिंग करू शकता. छोट्या छोट्या गोष्टींचं लक्ष देऊन जर काम केलं तर किती पण गर्दी असू द्या, अजिबात त्रासदायक जात नाही. तर आता हे मी सगळं गोळा करून ठेवते आणि याचं असं जास्त फिट पण नाही बांधायचं याला, कारण याला प्रॉब्लेम येऊन जातो नंतर, कारण आपण अगोदर प्रेस केलेला असतंय. मी जास्त दिवस ठेवत नाही जे कटिंग झाले ते, नॉर्मल मी एक घडी केली. आणि आता जे मी आता उलगडलेलं याला पण मी आता जसं त्याचे पॅटर्न आहेत त्यानुसार मी याला बांधून ठेवते. तर पुन्हा भेटू नवीन आणि चांगल्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्ते.